व झाडांच्या शेजारून वगैरे असं चालवतात.
हम्म हम्म. आता ह्याचं कसं आहे माहिती आहे का, फळबागात चालवायचं असेल तर फळबागात बी चालतंय तुमचं. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये पण चालवायचं असेल, म्हणजे ऊसाला जर चालवायचं असेल ऊसाला चालवू शकता. ह्याला व्हायब्रेशन नाही, पलटी मारत नाही, काय नाही. फळबागात चालेल तुमचं, आल्याला चालेल, भरीला चालेल, सगळ्याला चालेल साहेब तुमचं मशीन.
त्यांनी भर देते ती कशी साईडने?
हा, भर देते ना साहेब, हे मशीन भरसाठीच आहे ना.
हां हां. त्याला फक्त रोटावेटर दुसरं फक्त एवढंच असतं ना याला?
एक बागे पुढे ते मशीन. काय म्हणताय? हा, किती आहे का तुम्ही साहेब? थोडस व्हिडिओ लाईव्ह होतं. ह्याच्यामध्ये भरीला तुम्हाला जर आहे का नाही, हा दोन्ही साईडला भर टाकतो.
हां हां.
आणि जर तुम्हाला दुसरे अटॅचमेंट जोडायचं तर इथून तुम्हाला नट काढायचंय तुम्हाला, तुम्ही नट काढून पण तुम्ही करू शकता, तसं काय अडचण नाही.
दुसरं काय जोडू शकतो आपण त्याला?
ह्याला वखर, डवर, मोगडा, फास, फणी, पेरणी यंत्र, तुम्हाला जे काही जोडायचं तुम्ही जोडू शकता, सगळं जोडू शकता साहेब.
किती HPचं आहे?
हे 9 HPचं आहे, ताशी 1 लिटर ॲव्हरेज आहे. किर्लोस्करचं इंजिन आहे याला. किर्लोस्करचं इंजिन आहे त्याला.
पेट्रोल का डिझेल?
हे डिझेल आहे साहेब. पेट्रोल कसं परवडत नाही, परवडत नाही त्याला साहेब हे डिझेल, कारण डिझेल इंजिनला थोडीशी ताकद लागते, त्याच्यामुळे हे डिझेल इंजिन आहे. हे 3 गिअर दिलेत तुम्हाला इथं. ही सेफ्टी स्विच दिली. आता बाकीच्या मशीन कशा आहेत या, हातातनं सुटलं की मशीनचा ऍक्सिडेंट व्हायचा चान्स आहे, तर तसा ह्याच्यामध्ये ऍक्सिडेंट व्हायचा चान्स नाही, का तर ही सेफ्टी स्विच दिलेली आहे. हे हातातनं सुटलं, धरा तुम्ही हातात, ते हातातनं तुमच्या मशीन ज्यावेळेस तुम्ही चालवला जाता, आता ज्यावेळेस आपण चालू करून बघू त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही हातातनं सुटेल त्यावेळेस मशीन तुमचं जागेवर बंद पडणार आहे.
ते सुटल्यानंतर बंद
हा, बंद पडतंय, जागेवर बंद पडतंय.
असं दाबून
हा, दाबून धरायचं, काम करताना दाबून धरायचंय. आणि सोडलं समजा आता तुम्हाला काय दगड वगैरे आला, तुम्ही माग हात निसटला, पडला तुम्ही, तर ती जागेवर मशीन बंद, ऍक्सिडेंटचा चान्स झिरो आहे ना ह्याच्यात. हा
वर गेल्यानंतर बंद होतं.
बाय चान्स तुमचा हा ॲक्सिलेटर सुटला हातातून.
बंद पडत आहे. ॲक्सिलेटर कोणते हे
हा, तर जागेवर बंद पडणार आहे ते. हा, जागेवर बंद पडणार. हा, ही ऍक्सिलेटर दिलेलं आहे का तुमच्या हातात आहे ऍक्सिलेटर हातात. हा, गिअरची काही क्लच तुमच्या हातात, इथंच हातात खाली क्लच दिलेलं आहे तुम्हाला.
आणि गिअरचं
हे क्लच दिलेलं आहे.
हा प्लस
हा, ही गिअर दिले, ही काय gear, first gear, second gear, third gear, ही काय गिअर, 3 गिअर आहे ती काय.
किती गिअर आहेत याला?
हा बाई, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, 3 गिअर दिले. कुठला आता हे थर्ड पडलाय, तिसरा दिसतोय की आता. हा, आता न्यूट, आता थर्ड पडला, आता मागे घेतला की ते ऍक्च्युली चालू. हा, तर सेकंड पडला. हा,
न्यूटन कर, न्यूटन कर.
न्यूटन केला की हा ते काय चालू मध्ये पडतं व्यवस्थित साहेब. आता तुम्ही चालू मध्ये, हा चालू मध्ये व्यवस्थित पडेल साहेब तुमचा.
बरं, याला रोटरला कोणता गिअर वापरावा लागतो?
रोटरला तुम्ही फर्स्ट मध्ये चालू शकता, सेकंड मध्ये चालू शकता, काय अडचण नाही. हा, फर्स्ट सेकंड तुम्ही चालवू शकता, रिव्हर्स चालवू शकता. हे रिव्हर्स आहे, हे टाकला की रिव्हर्स आहे, हिथं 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 रिव्हर्स.
हां हां, रिव्हर्सला तिन्ही गिअर चालतात का?
हा, तिन्ही गिअर तिन्ही चालतात, पण फर्स्ट सेकंडला शक्यतो आपण चालतं त्याला साहेब.
हा, ही डिफरन्शियल लॉक आहे. म्हणजे जर समजा चाकं तुम्हाला लॉक करायची असतील समजा, तर चाकं तुमची लॉक होते. ही जर चाकं तुम्ही मशीन जर ही गिअर टाकला, मशीन चाकं असा पुढे सोडलं तर मशीन तुमचं सरळ चालणार, मशीन इकडे तिकडे वळणार नाही. ही जी चाक आहे ती डिफरन्शियल लॉक म्हणतो. हा, सरळ चालणार तुमचं मशीन, इकडे तिकडे वळणार नाही तुमचं.
चालवायचं असलं तर ते करता
हा, ही ऑपरेटरच्या हाईटनुसार ऍडजस्ट करायसाठी आहे. ही दाबा तुम्ही, एक जण दाबा, एक जण हे करा. हा हा दाबा, हा घ्या खाली वर, घ्या, खाली दाबा की. हा हा, ती दाबा की, हँडल दाबा की साहेब. अहो हा, अहो ती दाबून करायचं असतं साहेब. हा दाबा, हा घ्या वर खाली. हा झाला का ऑपरेटर आहे, जसं पाहिजे तसं वर घेऊ शकता.
राईटनुसार.
हा, हाईटनुसार तुम्ही वर खाली करू शकता तुम्ही.
प्रेस केल्यानंतर ही पण खाली वर घ्यायचं.
हम्म आता तुम्हाला जर ही इकडे हँडल वळवून घ्यायचं असेल समजा, इकडून तुम्हाला काम करायचं असेल तर करू शकता. ही इकडे वडा, आता ही बाहेर काढा. हा काढा बाहेर. हा ती बाहेर काढा, तिकडचं काढा, तिकडचं बाहेर. हा एक जण इथं धरा, मशीन धरा. हा तुम्ही साहेब आता ती इकडचं दाबा, क्लच इकडचं, तसं नाही तसं नाही, क्लच दाबा. हा ती दाबा, हा ती दाबा, क्लच नाही म्हणजे लिव्हर दाबा. हा घ्या आता आणि दाबून इकडे वडा, वडा, हा वडा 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 वडा, घाबरू नका, काय नका घाबरू नका. हा वडा, हा मस्त एकदम म्हणजे हा घ्या की वडा की इकडे पूर्ण जाऊ दे की, तसं नाही अहो तुम्ही हलवा की साहेब. हा झालं का? ओके. आणि मग आता तुम्हाला हँडल जसं पाहिजे तसं ऍडजस्ट करू शकता तुम्ही. ही लिव्हर इकडे येतो, ह्या ही लिव्हर इथं लागतो तुमचा. हा लावा ते साहेब, चल दाखवा त्यांना.
मशीन आपल्या तरी असं
हा हा म्हणजे इकडून जरी तुम्हाला चालवायचे असेल तर इकडून बी चालवू शकता तुम्ही. झालं का? हा इकडून बी चालवा तुम्ही. हे कुठं? नाही नाही, सायलेन्सर खाली आहे साहेब, सायलेन्सरचा काय संबंध आहे? ही खाली जाते ही, ह्याचं काय संबंध आहे साहेब?
पाठीमागे होणार आपल्या.
नाही नाही, अंगाव नाही, कसं अंगाव येईल साहेब? हो अंगाव नाही, मशीन पुढे धडक धडक एवढं असतं तर चाल साहेब, ते एवढं नसतंय ना.
आता असं केल्यानंतर परत गिअर वेगळे चालणार ना?
तुम्ही तिकडे झाला ना तुम्हाला काय,
गिअर चालणार ते काय अडचण नाही साहेब. आता तुम्हाला हे परत इकडे घ्यायचं असेल तुम्ही इकडे घेऊ शकता. हे परत काढायचं, हे काढा साहेब तिथनं, इथं घ्या आता परत. घ्या, ती दाबायचं साहेब, ती दाबायचं.
अरे ते काय त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, ते रिटर्न राहतो तशी शिफ्ट ना
हा नाही, तीच गिअर चालणार ना साहेब, काय अडचण नाही. हो हो यावा.
तुम्ही नेलं ना कोपऱ्यामध्ये ते हे हँडल फिरून हे मशीन जागा ठेवायचं, फक्त हे फिरवायचं का चाललं रिटर्न,
हा हा <laughs> बरोबर आहे
असं लक्षात ठेवायचं.
साहेबांना झालं बाबा माहिती सगळं.
ड्रायव्हर स्वतः
ते काय. बाकी मग तुम्हाला डिफरन्शियल रिव्हर्स हे तुम्हाला सेफ्टी स्विच दिलेलं आहे.
किती किती HP येते काय काय
तसे हे आता 9 HP मध्ये आहे साहेब, ह्याच्यामध्ये काय गरज लागत नाही साहेब.
अजून याच्यात काही वाढाव काही
हे आपलं देतो, लाईव्ह चालू आहे साहेब, आता देतो तुम्हाला सगळं.
कंडिशन काय आहे?
हे इथून रिकॉल स्टार्ट करायचंय. इथं तुम्हाला जर ऑइल वगैरे तुम्हाला पाणी का
याला पाणी वगैरे काय थंड होण्याकरता समजा
लिटर नाही.
हे एअर कूल्ड आहे साहेब, ह्याला वॉटर कूल्ड नाही ना, एअर कूल्ड इंजिन, त्यामुळे ह्याला थंड व्हायची गरज नाही, काय गरज नाही. हा, गरम बिरम काय नाही, एअर कूल्ड इंजिन आहे ना साहेब.
गरम काय आणि कंटिन्यू किती वेळ चालू शकतोय?
किती बी दिवसभर चालवा की, ह्याला काय अडचण नाही साहेब. दिवसभर चालवा, रात्री, हा काय अडचण नाही ह्याला. एअर कूल्ड इंजिन आहे ना साहेब, एअर कूल्ड इंजिनला काय अडचण लागत नाही. तुमचं वॉटर कूल्ड पाणी टाकायचंच नाही ना साहेब, एअर कूल्ड इंजिन आहे, डायरेक्ट गिअर ड्राईव्ह आहे.
पाणी टाकायचंच नाही याला.
डायरेक्ट गिअर ड्राईव्ह असल्यामुळे चेनचा शाफ्टचा कुठं तुम्हाला उपयोग केलेला नाही.
याला
मग चेन आणि बेल्ट, आता हे मोठं 13 HP वगैरे मशीन घेतल्यानंतर त्याला चेन आणि बेल्टचा वापर असतो, पण ह्याला कुठं चेनचा नाही, डायरेक्ट गिअर ड्राईव्ह आहे तुमचं हे मशीन.
याला सर्व्हिसिंग वगैरे
सर्व्हिसिंग हे काय येत ना तुम्हाला सर्व्हिसिंग करायचं नसेल, हे का इथनं ऑइल टाकायचं, हे का ही इथनं ऑइल काढा टाकायचं आणि इथनं खाला ही नट काढला की इथनं तुमचं ऑइल टाकायचंय साहेब. एवढं सिम्पल आहे, बाकी काहीच नाही तुम्हाला, ते अवघड नाही काय.
तिकडं ते काळं कशाचं आहे ते? काळं इथलं हे काळं.
कुठलं
नाही, ते नाही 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 ना.
त्याचं नाही काय, त्याचा काय संबंध नाही साहेब. हे तर तुमचं आहे, हा हे काय ह्याच्या ऑइल,
एका नटो, एका नटो.
आहे याच्यातून टाकायचं.
हा ऑइल टाकायचं आणि इथनं काढून घ्यायचं आणि एअर क्लिनर रेग्युलर टाकायचंय. सगळं सांगतो तुम्हाला मशीन पण सगळं देतो डिटेल्स.
ते माहिती ऑइल इथून निघतं का?
हो ते काय तिथून निघतो ऑइल, हा बरोबर आहे. सिम्पल आहे, अवघड नाही मशीन, एकदम सिम्पल आहे. कुणी बी चालू, लेडीज सुद्धा हे सुद्धा चालवू शकतात, असं सिम्पल मशीन आहे. म्हणजे 17 म्हातारा माणूस, वेट नाही साहेब जास्त, तुम्ही बघा आता, तुम्ही करा की ह्याचं वेट कॅल्क्युलेट करा तुम्ही, अंदाज किती आला.
वेट किती याचा?
किती अंदाज बरोबर मी केला असं ना अंदाज.
तुम्हाला देतो की पॅम्पलेट देतो की.
तसं वेट पण महत्वाचं आहे, वेट पाहिजे.
बघा आता तुम्ही वेट, मग त्याला चाललं बी पाहिजे ना साहेब, त्याला ताकद बी पाहिजे ना.
याच्याबरोबर काय काय अवजार देत आपण?
ठीक आहे, आता हे रोटर देतोय, मशीनवर रोटर देतोय आपण साहेब.
वेट भरपूर आहे ना, वेट कमी आहे, लय वेट.
दुसरं नाही
हे जे काय घ्यायचं ते एक्स्ट्रा घ्यावं लागेल तुम्हाला. वखर, डवर, मोगडा, फास, फणी, पेरणी यंत्र, तिकडे पेरणी यंत्र आहे, इकडे हे अवजार आहे बघा, हे अवजार घ्यायचं असेल, हे घ्यावं लागेल. हे कोळप आहे बघा, हे कोळप, 3 कोळप, 5 कोळप आहे. हे तुम्हाला हे घ्यायचं, हे घेऊ शकता तुम्ही. लेवलर आहे, हे सिंगल पलटी नांगर आहे, हे बेड मेकर आहे, असं अवजार असते साहेब. ही कल्टिवेटर आहे, जे काय घ्यायचं ते एक्स्ट्रा घ्यावं लागणार ना साहेब तुम्हाला, असं आहे विषय.
तुम्हाला. काय फक्त रोटरची जाऊ शकतो.
रोटर गरज आहे आपल्याला फक्त, आणि ती दंड टाकायला त्याला बाबा एक साईडला नाही का?
हा जण टाकायला नांगरा टाईप असेल.
हा, त्याला ते एक ते बघावं.
नांगर घ्या ना,
नांगर आहे, डबल पलटी नांगर आहे. दादा ते नांगर घेतो का खाली, त्यांना दाखव 2 मिनिटं, नांगर घे बरं.
सिंगल पलटी नांगर पाहिजे.
हा हे काय सिंगल पलटी, डबल पलटी नांगर आहे की ते नांगर घे बरं फक्त खाली.
नांगर
मुळे तुटा
पायात बघ कापल,
वाढ पांढऱ्या गोळीची वाढ करतात ना काढायची.
अरे पायाला लागेल कशाला
तिथल्या पाहिजे
याचं काय
तुला.
याचं काय
ते रोटर तुटतात.
हा
तेवढं तुटते.
याचं नाही.
रोटर तुटतो.
तुम्हाला दंड बिन टाकायचे
आपल्याला आहे ना, समजा झाडाला माती लावायची मग त्याला.
हे काय झाडाला माती लावायची म्हणजे हेच ना साहेब, हीच रोटरच काम करते ना तुमचं. ही जी रोटर आहे हीच रोटर तिकडे आणता दादा त्याला, ही रोटर आहे हीच काम करते ना साहेब तुमचं.
काय का?
रिव्हर्सला.